खरं म्हणजे मराठा आणि माथाडी चळवळीचे जनक कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांची 43वी पुण्यतिथी आज कांदा बटाटामध्ये, माथाडी भवनमध्ये आणि महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यामध्ये आणि महामंडळाच्या कार्यालयामध्ये अभिवादन करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. अशा परिस्थितीमध्ये एका वेगळ्या प्रसंगाला आम्ही सामोरं जातोय, तो म्हणजे राज्य सरकार कामगार कायद्यामध्ये बदल. आणि हा बदल होत असताना राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्री एकनाथ देवेंद्र फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदेनी हे अभिवाचन दिलं होतं आम्हाला की आम्ही कायदा बदलत असताना माथाडी कामगारांना देशोधडीला करणार नाही. आणि मला गर्व आहे की आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सभागृहामध्ये हे परत एकदा स्वतः उपस्थित राहून आश्वासित केलं, कामगार मंत्री यांनी आश्वासित केलं आणि ह्या माथाडी कामगाराला अभय देण्याचं काम त्यांनी केलं. नक्कीच या कायद्यामध्ये दुरुपयोग करणारे कामगार, कामगार नेते, कामगार संघटना, कामगारांच्या वरती कठोर कारवाई केली जाईल हेही त्यांनी सांगण्यास त्या ठिकाणी कमी पडले नाही.
सर, माथाडी कायद्यामध्ये कामगारांना गुन्हेगारी पार्श्वभूमीवर प्रचंड लोकांची भीड वाढत आहे. अनेक वर्षापासून याच्यावर कारवाई करण्याची मागणी काय?
खरं म्हणजे काही कामगार नेते, काही अधिकारी वर्ग डोळे बंद करून काम करतात असं वाटतं. म्हणजे गुन्हेगारी लोकांच्या बरोबर संगनमताने माथाडी बोर्डाचे चेअरमन त्यांनी सांगितलेल्या कामगारांना ऑर्डर काढतात, टोळ्या काढतात, ज्याचा उल्लेख सभागृहामध्ये प्रवीण दटकेंनी दिला. न काम करता माथाडी कामगारांच्या मजुरीच्या नावाखाली खंडणी गोळा होते हे सगळ्यांना माहित होतं, पण कुणीच बोलत नव्हतं. पण काल सभागृहामध्ये पहिल्यांदा विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये ही खूप चांगली चर्चा झाली. सरकार या ठिकाणी योग्य कारवाई करतील. आताचा बदल हा कारखानापुरता मर्यादित होता, परंतु भविष्यामधला हा कायदा दुरुपयोग करणाऱ्या लोकांकरिता काही नवीन बिल आणावं पुढच्या जुलै महिन्याच्या अधिवेशनामध्ये, असंही आम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती केली. नवी मुंबईमध्ये LIGची घरं, माथाडी कामगारांची घरं, घर आज बांधली का नाही? घरं कधी बांधली? मग आयुक्त झोपले होते का? तुमच्या त्या विभागाचे अधिकारी झोपले होते का? आणि खरं म्हणजे आज सगळ्यात मोठा षडयंत्र आहे. आताच निवडणुका झाल्यात आमदारकीच्या आणि आता रिडेव्हलपमेंट नवी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असताना ही LIGची घरं बेकायदेशीर आहेत असं बोलायचं आणि तोडायचं नाही, दुसऱ्या बाजूला कुणीतरी त्यांना जाऊन भेटणार आणि सांगणार की तुम्ही आम्हाला इथं बिल्डिंग बांधायचं कॉन्ट्रॅक्ट द्या, आम्ही तुम्हाला चांगली घरं बांधून देऊ. म्हणजे काय झालं, जी लोक रिडेव्हलपमेंट करायच्या मनस्थितीमध्ये नाही, घरं चांगली आहेत ती घरं मुद्दामून अतिक्रमणाच्या नावावरती पाडायची आणि बिल्डरांना रस्ता मोकळा करून द्यायचा. मी आजच्या याच्यामध्ये 2 आमदार आमच्या या नवी मुंबईमध्ये आहेत भाजपच्या, गणेशजी नाईक साहेब स्वतः मंत्री आहे, मंदाताई म्हात्रे या ठिकाणी आमदार आहेत, ज्याला LIG मध्ये लोकांनी मतदान केलेलं आहे. आणि म्हणून या दोघांनीही भूमिका घेऊन या असणारे LIGची घरं पाडणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई करावी. आणि जर सिडकोल आणि महानगरपालिकेला जर काय वाटलं तर राज्य सरकारने एक LIGची घरं पुनर्बांधणीचा एक वेगळा प्रस्ताव तयार करावा, ज्यामध्ये LIGच्या लोकांचा काय फायदा आहे ते पहिलं जाहीर करावं आणि मग त्या ठिकाणी हात घालावा.